हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खुश असणार, आनंदी असणार, तुम्ही टोटली सेफ, सिक्युअर आणि हॅपीली तुमचं जीवन जगत असणार आहे. जे काही निगेटिव्हिटी आहे ती तुमच्या जीवनामधून दूर जावो. जी काही तुमच्या आयुष्यामध्ये काही निगेटिव्ह पर्सन असतील, काही व्यक्ती असतील, काही घटना असतील, त्या दूर जावो, सगळी निगेटिव्हिटी दूर हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला मिळो. You will be totally bless. तर आपण आजचा व्हिडिओचा टॉपिक पाहतोय की तुमच्या जीवनामध्ये जे कोणी लोक असतील ते अतिशय तुम्हाला त्रासदायक वाटत असतील. तुम्हाला वाटत असेल की असं का माझ्या जीवनामध्ये माझ्याच बरोबर असं का होतं नेहमी, प्रत्येक वेळेस मलाच का निगेटिव्हिटीचा सामना करावा लागतो, असं का घडते माझ्या जीवनामध्ये, ज्यांना कुणाला मी माझं समजते ते मला सोडून का जातात, मलाच का त्रास होतो ह्या गोष्टीचा प्रत्येक वेळेस, असं तुम्हाला वाटतच असणार आहे. आणि आपण पाहतोय की आज स्वामींचा वार आहे, आज गुरुवार आहे. तर ह्या गुरुवारच्या दिवशी आज तुम्हाला स्वामींकडून काय संदेश मिळतोय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला टॅरो ट्रेडिंग करायला लागेल आणि टॅरो ट्रेडिंग तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच कुणाला पर्सनल गायडन्स हवा असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात, बट ओनली व्हॉट्सअप. मी नंबर आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर कुणाला मला पर्सनली काही विचारायचं असेल तर ते मला व्हॉट्सअप करू शकतात. तो तो नंबर मी तुम्हाला आज देते आहे. ठीक आहे, तर आपण कार्ड शफल करून घेऊया. स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश पाठवला आहे ते आपण आज चेक करणार आहोत. स्वामींनी काय संदेश पाठवला आहे? स्वामींनी काय संदेश पाठवला आहे? स्वामींनी काय संदेश पाठवला? स्वामींनी काय संदेश पाठवला? स्वामींनी काय संदेश पाठवला? तर आपण पाहू शकतो हे सर्व कार्ड्स आलेले आहेत.
तर आपण पाहिले की आपल्याला कोणकोणते कार्ड्स मिळालेले आहेत. तर ह्यामध्ये आलेले आहे इम्प्रेसचं कार्ड, वर्ल्डचं card, ace of cup, ace of sword, wheel of fortune, तर the devil. खूप सारे मेजर कार्ड्स आलेले आहे मेजर आर्कनामधून. तर खूप काही खूप मोठे चेंजेस आता होणार आहे तुमच्या जीवनामध्ये, खूप काहीतरी बदल होणार आहे, खूप काहीतरी चांगला बदल होणार आहे असं दिसून येतंय. तुम्ही आहात एक मातृत्व एनर्जी आहे तुमच्यामध्ये, खूप सगळ्यांसाठी करत असता तुम्ही, सगळ्यांची मदत करत असता, सगळ्यांना कायम प्रेम भावना, आपल्या जे नातेसंबंध आहेत घरामध्येही सर्वांना जोडून ठेवण्याचं तुम्ही कार्य करता. सर्वांसाठी तुमच्या मनामध्ये मातृमय भावना आहेत, प्रेम भावना आहेत, सगळ्यांसाठी करत असता तुम्ही. जशी एखादी आई आपल्या मुलांना सांभाळते तसं तुम्ही कुटुंब सांभाळताय, तुमच्या नात्यांना सांभाळताय. प्रत्येक नाते जे तुम्हाला दुःख देत आहे, त्रास देत आहे, तरी सुद्धा तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरून घालताय, कारण की तुमच्यामध्ये ती ॲबिलिटी आहे दुसऱ्यांवरती प्रेम करण्याची, दुसऱ्यांना समजून घेण्याची. तुमच्यामध्ये ती मातृत्व क्षमता आहे जी ती तुम्हा तुम्ही दुसऱ्यांना देताय. परंतु तुम्हाला त्रास होतोय अनेक गोष्टींचा, त्याच्यातून आपल्याला दिसून येतंय त्रास होतोय त्या व्यक्तींचा, तुम्हाला त्रास होतोय त्या लोकांचा जे तुम्हाला त्रासदायक आहे, तुमच्याशी विनाकारण वादविवाद घालत आहेत. ते करा तुमच्या घरातीलच व्यक्ती असू शकतात, तुमचे पती असू शकतात किंवा तुमची पत्नी असू शकते किंवा तुमच्या घरातील नातेवाईक असू शकतात. असे व्यक्ती असू शकतात ज्यांच्याशी तुमचा जवळचा संबंध आहे, जे तुमच्याशी वादविवाद करत आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ते तुमचे जर घरातील व्यक्ती असतील तर ते नक्कीच <clears throat> कुठल्या तरी व्यसनामध्ये अडकलेले आहेत. आपण पाहू शकतो डेव्हिलची एनर्जी आली आहे, म्हणजे याचा अर्थ ते व्यक्ती एखाद्या व्यसनामध्ये अडकलेले आहेत आणि ते तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या जीवनामधील जे काही घटना घडत आहेत ते ह्याच डेव्हिल एनर्जीमुळे घडत आहे. कुणीतरी स्पेलवर्क करतंय, कुणीतरी तुमच्या घरात भांडणं लावण्याचा प्रयत्न करते, कुणीतरी तुमच्या घरातील व्यक्तीला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहू शकता की आपल्याला दिसतंय एक राक्षस कुणीतरी आहे व्यक्ती, किंवा ती व्यक्ती स्त्रीही असू शकते, पुरुषही असू शकते, जिनं तुमच्या घरावरती काहीतरी जादूटोणा केलाय आणि तिने तुमच्या घरातील व्यक्तीला काहीतरी सांगून किंवा त्या व्यक्तीचं मॅनिप्युलेशन करून तुम्हाला भडकवण्यास, तुम तुम्हाला त्रास देण्यासाठी ती व्यक्ती भडकवत आहे. किंवा असंही असू शकतं तुमच्याच घरातील व्यक्ती कुठल्या तरी व्यसनांच्या आधार आहारी गेलेली आहे, कदाचित ती अल्कोहोल घेत असेल तर त्यांना प्लीज अल्कोहोलपासून दूर ठेवा, कारण की मेजर अर्कानामधून हे कार्ड आलेलं आहे, म्हणजेच खूप भयानक स्थिती ओढावू शकते. त्यामुळं प्लीज त्यांना त्या स्थितीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. तर हे जे कार्ड आलेले आहे सेवन ऑफ कप्सचं, सॉरी एट ऑफ कप्सचं, तर खूप काही चांगल्या भावना नाही आहेत तुमच्याही घरामध्ये. तुम्ही मातृक्ष मातृत्व क्षमतेने राहत असाल, भरपूर सगळ्यांसाठी खूप काही करत असाल, परंतु कुणाच्या तरी डेव्हिल एनर्जीमुळं, कुणाच्या तरी वाईट एनर्जीमुळं तुम्हीही काही आनंदात नाही आहात त्या घरामध्ये. खूप तुम्हाला त्रास होतोय, परंतु तुम्हाला कुठे जावं, कुठंतरी निघून जावंसं तुम्हाला वाटतंय, तुम्हाला तुमच्या घरामधूनच कुठंतरी दूर निघून जावंसं वाटतंय. ह्याकडे हे कार्ड इंडिकेट करतंय. ही एनर्जी खूप काही चांगली नाहीये, परंतु आपल्याकडे बघा आपल्याला एस ऑफ सॉर्ड्स पण आलेलं आहे, म्हणजेच आपल्याला परमेश्वराने आपल्याला एक हात दिलेला आहे ज्यामध्ये तलवार दिलेली आहे आणि ती तलवार म्हणजे त्याच्यावरती एक आपल्याला एक असं हे दिसतोय, मुकुट दिसतोय, म्हणजेच लढण्याची तयारी ठेवायची आहे आपल्याला. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आता गप्प बसून चालणार नाही. आपण खूप लोकांचं ऐकून घेतो, लोकांना समजूनही घेतो, लोकांना माफही करतो, कारण की आपल्याकडे मातृत्व एनर्जी आहे, आपण लोकांना माफच करत जातो. परंतु आपल्याला कुठेतरी स्टँड घेण्याची गरज आहे. आपल्याला कुठेतरी भविष्याकडे जर जायचं असेल तर आपल्याला स्टँड घेण्याची गरज आहे. आपल्याला प्रसंगी लढाई करण्याचीही गरज आहे आणि तीच लढाईसाठी जशी शिवाजी महाराजांना तलवार मिळाली होती तशीच तलवार तुमच्या हातामध्ये मिळणार आहे आणि भविष्यामध्ये तुम्ही ह्या सर्व परिस्थितीतून बाहेर पडणार आहात. कारण की आपल्याला कार्ड आलेलं आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं. व्हील ऑफ फॉर्च्यून एक चक्र जे आहे ते कंप्लीट करतं. चांगलं असो वाईट असो, तुमच्या जर जीवनामध्ये वाईटच घटना घडत असतील तर त्या वाईट घटनांचा एंड होणार आहे, ते चक्र पूर्ण होणार आहे, हेच ह्या कार्डमधून दिसून येतंय. आणि ज्या चांगल्याही घटना घडत असतील तर त्या पूर्णत्वाला जाणार आहे. शेवटी हळूहळू चांगलं घडत घडत शेवटी पूर्ण चांगलं तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. आणि जर ह्या गोष्टीमधून, ह्या अल्कोहोलयुक्त एनर्जीमधून तुम्ही जर बाहेर पडलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडून येणार आहे. आणि हे चक्र आपल्याला तेच दर्शवत आहे की हे वाईटाचा कुठेतरी समाप्ती होणार आहे, एंड होणार आहे. जे इथून मागं पॅटर्न चालू होता सतत तुमच्या जीवनामध्ये दुःख, त्रास, भांडणं, खूप वैयक्तिक त्रास, खूप वैयक्तिक तुम्ही माफ करून बसलाय, सगळं केलंय, सगळ्या गोष्टी करून बसलाय, परंतु त्याच्यातून जर बाहेर पडता येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला युद्ध करण्याची तयारी ठेवावी लागेल, भांडण्याची तयारी ठेवावी लागेल. असंही होऊ शकतं की तुमच्या जर घरातीलच भांडणं असतील तर ह्या ह्या नात्यामधून तुम्ही बाहेर पडू शकता, किंवा तुमच्या भावकी भावकीमधले जरी भांडणं असतील तर ह्या नात्यातून सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकता, किंवा तुमच्या ऑफिसमधील जरी भांडणं असतील तर ते सुद्धा बंद होतील आणि तुम्ही ह्या सगळ्यातून बाहेर पडणार आहात. कारण की एक चक्र कंप्लीट होतंय, व्हील ऑफ फॉर्च्यून आहे. व्हील म्हणजे चक्र, म्हणजे ह्या चक्रामधून तुम्ही बाहेर पडणार आहात. त्यासाठी तुम्हाला एनर्जी मिळणार आहे द वर्ल्डची, कारण द वर्ल्डचं कार्ड हे कम्प्लिशनचं कार्ड आहे. दोन दोन कार्ड आले आहेत, एक चक्र वाईट जे आहे ते पूर्ण होणार आहे आणि the world म्हणजे तुम्हाला नक्कीच सर्वस्व मिळणार आहे, ज्याची तुम्ही आयुष्यात कधीतरी इच्छा ठेवली होती, काहीतरी मनोकामना ठेवली होती मनामध्ये की हे असलं घरातील वैवाहिक संबंध कठीण असतील तर ते संपूर्ण नवीन आपल्या आयुष्याची सुरुवात होणार आहे आणि जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे. कदाचित तुमचा जर जॉब जॉबमध्ये जर तकली म्हणजे तुम्हाला टेन्शन असेल, त्रास असेल तर तोही जाऊन एक नवीन जॉब तुम्हाला मिळू शकतो, एक नवीन नोकरी तुम्हाला मिळू शकते. फ्रेंडशिपमध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये जर तुमचं काही नसल जमत त्यांच्याशी तर हा एक जो स्पेल वर्क तुमच्यावरती केलेला आहे किंवा तुमच्या पार्टनरवरती केलेला आहे किंवा तुमच्या घरावरतीच केलेला असेल तर तो दूर होणार आहे आणि तुम्ही एका पूर्णत्वाला जाणार आहात. तुम्हाला नवीन काहीतरी मिळणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे खूप तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. The world म्हणजे तुम्ही ज्या काही भावना, ज्या काही विचार तुम्ही केले आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. <clears throat> आपल्याला स्वामी सांगतात नेहमी की आपल्याला चांगल्याची चॉईस करायची आहे, चांगल्या गोष्टीला आपल्याला निवडायचं आहे. तर आपल्यासमोर अनेक प्रलोभनं येतील, जसं की ह्या कार्डमध्ये दाखवलंय, एका कार्डमध्ये सोनं आहे, एकामध्ये साप आहे, एकामध्ये घर आहे, एकामध्ये काय एक मगर आहे, एकामध्ये एक व्यक्ती आहे आणि मध्ये जे कप आहे त्याच्यावरती एक ताज आहे. तर बघा, आपल्याला खूप ऑप्शन्स येतील, परंतु आपल्याला स्वामी सांगतात तसं नेहमी आपल्याला चांगल्याच गोष्टीशी निगडीत राहायचं आहे, स्पिरिच्युअल राहायचं आहे आपल्याला. अध्यात्म हे बघा, ते जे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की आपण सर्व एका आध्यात्मिक मार्गावर आहोत, त्यामुळे आपण आपल्या जीवनात आपल्याला वाटलं तरी चुकीचं वागू शकत नाही, आपल्याला वाटलं तरी आपण वाकड्या पावलांनी कुणाच्या कुणाचं नुकसान करू शकत नाही, कारण की आपण इम्प्रेस आहोत. इम्प्रेस म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही कुणाला त्रास देत नाही, कधी कुणाशी भांडत नाही, कधी कुणाला स्वतःहून त्याचं वाईट व्हावं असं कधी चिंतत नाही. परंतु लोक आपल्या लोक आपल्या आयुष्यामध्ये माती कालवण्याचा प्रयत्न करतात, त्रास देण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्याला स्वामी सांगतात कुणी आपल्याला किती त्रास दिला तरी सुद्धा आपण चांगल्याच गोष्टीची निवड करायची आहे. आपल्या जीवनामध्ये जे काय आपलं चांगली जी वर्तवणूक आहे ती वा वागणं आपल्याला थांबवायचं नाही. आपल्याला नेहमी किती जरी प्रलोभनं आले आपल्या आयुष्यामध्ये तरी आपल्याला विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. भरपूर आपल्याला ऑप्शन्स मिळतील, परंतु विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे.
तर विचारपूर्वक निर्णय घेण्यासाठी आपण पाहतोय की आपल्याला दूरदृष्टी ठेवायची आहे. विचारपूर्वक निर्णय घ्यायचा म्हणजे तडकाफडकी कुठलाही निर्णय आपल्याला घ्यायचा नाही आहे, तर दूरदृष्टी घ्यायची आहे. परंतु दूरदृष्टी ठेवायची म्हणजे आपल्याला आपण त्रासदायकच जीवन जगायचं का नेहमी, तर नाही. तर कुठल्या तरी एका गोष्टीचा एंड होणार आहे. ते मे बी तुमच्या घरात असणारी भांडणं असतील, तुमच्या ऑफिसमधील असतील, तुमच्या वैवाहिक जीवनात असतील, प्रेम जीवनामध्ये असतील, कुठेही असतील, त्या त्यांची आपल्याला ते संपतील, ते संपतील. त्याच वेळेस आपल्याला ही पण गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला पुढचं पाऊल काय घ्यायचं आहे. तडकाफडकी कुठलाही निर्णय घेऊन आपल्याला पुढं जायचं नाहीये, तर विचारपूर्वक निर्णय घ्यायचा. हे कार्ड हेच दर्शवित आहे की आपण दूरदृष्टी ठेवायची आहे, आपल्याला बघायचं आहे समोर पुढे की आपण काय करू शकतो आयुष्यामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये सध्या जी परिस्थिती आहे त्यापेक्षा काहीतरी चांगली परिस्थिती आपण निर्माण करू शकतो का, त्यासाठी आपल्याला स्वामी सहकार्य करतील का, तर हो, स्वामी सहकार्य करतील. जे तुम्ही ह्या व्हिडिओवरती आलात म्हणजे याचा अर्थ तुम्हाला स्वामी सहकार्य करणार आहेत. टॅरोट कार्डमध्ये कुठलीही चुकीची तुम्हाला माहिती मिळणार नाही, तर सगळं तुम्हाला ऑथेंटिक नॉलेज मिळतंय, तुम्हाला भविष्यासंदर्भात माहिती मिळतंय. त्यामुळे ही जर तुमच्याशी रिडिंग रिझोनेट होत असेल तर तुम्ही तडकाफडकी निर्णय घेता घेल घेऊ नका, तर पहा पुढे भविष्यामध्ये काय आपल्याला ओढावून ठेवलंय आणि आपण सध्या काय करतोय ह्याच्याशी सुद्धा तुम्हाला <clears throat> एका प्रकारे विचार विनिमय करायचा आहे. हे पण पॉझिटिव्ह बॉटम ऑफ the डेकमध्ये आलेलं आहे, हे पण पॉझिटिव्ह कार्ड आहे. दोन्ही कार्ड आपल्याला हेच सांगते की दूरदृष्टी ठेवा, कारण की दोन्ही व्यक्ती पहा तुम्हाला भविष्याकडे पाहताना दिसत आहेत आणि भविष्य ज्यावेळेस तुमचं तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्याल, दूरदृष्टी ठेवाल, तेव्हा तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल असणार आहे. खूप सारं सोनेरी भविष्य तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे ह्या चक्रामधून बाहेर पडा, जे काही तुमच्या जीवनामध्ये चाललंय त्यामधून बाहेर पडा, कारण की कुणीतरी तुम्हाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय, कुणीतरी तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. ह्यामधून तुम्ही बाहेर पडा म्हणजेच तुम्हाला पूर्णत्वाला जाता येईल, पूर्णत्वाला तुम्ही जाणार आहात. ऑप्शन्स नीट निवडा. एस ऑफ कप्स आलेला आहे म्हणजेच आपल्याला परमेश्वराकडून हात आलेला आहे मदतीचा आपण पाहतोय. म्हणजे आपल्याला आपण जे हे कार्य करत आहोत त्यामध्ये आपल्याला परमेश्वर आपल्या सोबत आहेत, आपले स्वामी आपल्या सोबत आहेत, आपले महादेव आपल्या सोबत आहे, आपली माता लक्ष्मी आपल्या सोबत आहे. तर लक्षात ठेवा, ह्या ज्या घटना आपल्यामध्ये जीवनामध्ये घडत आहेत, आपल्याला असं वाटतंय की आपल्याला सारखं त्रास होतोय, आपण याच्यातून बाहेर पडू शकत नाही, पण आपल्याला जे कंट्रोल करण्याचा कोणीतरी प्रयत्न करतंय त्यामधून आपल्याला स्वतःलाच बाहेर पडायचं आहे. आपल्याला लढण्याची तयारी ठेवायची आहे, भांडण्याची तयारी ठेवायची आहे, कुठेतरी संघर्ष करण्याची तयारी ठेवायची आहे, तरच आपण ह्या चक्रामधून बाहेर पडणार आहोत, ह्या आपल्या जीवनामध्ये वारंवार घडणाऱ्या गोष्टीमधून बाहेर पडणार आहोत. त्यासाठी आपल्याला ऑप्शन्स व्यवस्थित निवडायचे आहेत. ऑप्शन्स निवडताना दूरदृष्टी ठेवायची आहे की भविष्यात काय होऊ शकतं. तसेच आपल्याला आपल्या भावना कंट्रोल ठेवायच्या आहेत. आपल्याला परमेश्वराचा हातही मिळणार आहे, तसंच आपलं कार्य पूर्ण होणार आहे. तर हा छोटासा संदेश होता आज स्वामींकडून. कुणाला पर्सनल रीडिंग पाहिजे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा मला. तुमचा काही प्रश्न असेल तर तो व्हॉट्सअप करा, मी ते त्याचं उत्तर तुम्हाला रीडिंग करून नक्की देईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तो हा आपला व्हिडिओ जो आहे सर्वीकडे प्रसारित करा, म्हणजे शेअर करा सगळीकडे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच कुणाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा, बट फोन नका करू, बस मॅसेज करा. मी मॅसेज थ्रूच तुम्हाला उत्तर देईल किंवा ऑडिओ सेंड करेल. ठीक आहे, तर आजची रीडिंग इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.